नमस्कार शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीच्या संदर्भातली एक अतिशय महत्त्वपूर्ण माहिती समोर आलेली आहे आणि तीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर समजून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये अतिवृष्टीच्या पावसामुळे आणि महापुरामुळे शेतकऱ्यांच्या शेतीपिकांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालं. या उद्देशांना धरून आता राज्य सरकार शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याच्या तयारीत आहे. मित्रांनो, काही सोसायट्यांनी देखील आता बँकेच्या ज्या सोसायटी आहेत त्यांनी देखील शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचे आवाहन केलेले आहे आणि काही महत्त्वाचे कागदपत्र हे 2 ते 3 दिवसांमध्ये जमा करण्याचे आश्वासन दिलेलं आहे किंवा त्यांना निर्देश दिलेले आहेत. तर मित्रांनो, हे कागदपत्र कोणकोणते आहेत, जेणेकरून हे कागदपत्र जमा केल्यानंतर तुम्हाला कर्जमाफी होईल, कर्जमाफी कितीपर्यंत होईल, ही संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. अर्ध्यावरती व्हिडिओ सोडून गेलात तर ही अपूर्ण माहिती तुमच्यासाठी नुकसानदायक ठरू शकते, कारण खूप महत्त्वपूर्ण कागदपत्र आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर चला, जास्त वेळ न घेता ही संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. तत्पूर्वी तुम्ही आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. शेतकरी मित्रांनो, यंदा अतिवृष्टीमुळे बेहाल झालेल्या शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे. यवतमाळ जिल्ह्यातील विविध कार्यकारी सहकारी संस्थांकडून कर्जदार सभासदांची संपूर्ण माहिती नव्याने संकलित करण्याचे आदेश मिळाल्यानंतर सोसायट्यांनी कागदपत्रे गोळा करण्याची मोठी मोहीम सुरू केली आहे. त्यामुळे कर्जमाफीच्या नव्या प्रस्तावाची तयारी सुरू असल्याची चर्चा भागात जोर धरत आहे. ग्राम विविध कार्यकारी सहकारी संस्थांना यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती बँकेमार्फत पाठविण्यात आलेल्या निर्देशानुसार प्रत्येक कर्जदार सदस्यांची तपशिलावर माहिती तातडीने सादर करण्यास सांगितले आहे. यासाठी आवश्यक कागदपत्रांची यादी देखील जाहीर करण्यात आली आहे. कर्जदारांकडून जी कागदपत्रे मागवली आहेत त्यामध्ये सातबारा उतार्याची छायांकित प्रत, आधार कार्ड प्रत, फार्मर ID, pan card प्रत, सेव्हिंग जॉईंट खात्याची पासबुक प्रत, कर्ज खात्याची CCची प्रत, मोबाईल क्रमांक लिंक असल्याचा पुरावा आदींचा समावेश आहे. काही कर्जदारांकडे मूळ कागदपत्रे नसल्यास त्यांची वरसाय नोटरीकृत प्रत तातडीने देण्याची सूचना सोसायट्यांनी केली आहे. सर्व कर्जदारांनी 5 ते 6 दिवसांत हे कागदपत्रे सोसायटीकडे जमा करावीत असे निर्देशही देण्यात आले आहेत. सोसायटींच्या या हालचालीमुळे शेतकऱ्यांमध्ये नव्या कर्जमाफीच्या शक्यतेबाबत उत्सुकता वाढली आहे. मागील काही दिवसांपासून शासन स्तरावर कर्जमाफीसंबंधी हालचाली सुरू असल्याची चर्चा आहे. त्यासाठीच माहिती संकलनाचे काम राबविले जात असल्याचे बोलले जात आहे. मात्र याबाबत अधिकृत घोषणा अद्याप झालेली नाही. सोसायट्यांचा स्पष्ट इशारा. मित्रांनो, जे सभासद मागितलेली कागदपत्रे वेळेत जमा करणार नाहीत त्यांची जबाबदारी त्यांच्यावरच राहील. तसेच सेव्हिंग खाते किंवा कर्ज खाते नसल्यानं नवीन खाते उघडण्याची सूचना देण्यात आली आहे. ग्रामीण भागात या सोसायटीनंतर शेतकऱ्यांची सोसायटीकडे मोठी गर्दी दिसत आहे. कर्जमाफीचा मार्ग मोकळा होतो का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता शेतकऱ्यांना लवकरच कर्जमाफी होण्याचे संकेत दिसत आहेत आणि जे जे कागदपत्र आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेले आहेत ते कागदपत्र तुम्ही लवकरात लवकर जमा करा, तुम्हाला कर्जमाफी लवकरच मिळेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.